काय करतोय?
2 धावाची आवश्यकता.
आणि दोनच धावांची गरज त्यांना आहे आणि एक धाव पूर्ण केलेली आहे ती कृष्णाने. आणि संघासाठी जिंकण्यासाठी केवळ एक धावांची गरज इक्वल झालेली आहे. अरे काय खेळतोय तो कोपरगाव संघ, शांत संयमी, डोक्यावर बर्फ तोंडात साखर असा संघ. सिद्धांत, सॉरी बर का, सिद्धांत खेळतोय.
पुष्पा गाणं लावा, पुष्पा.
अरे कट मारून
अशा प्रकारे कोपरगाव विजय.
राहुरी येथील संपन्न झालेल्या अहिल्यानगर जिल्हा नगर परिषद स्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2024 या स्पर्धेत कोपरगाव नगरपालिका संघाने क्रिकेट स्पर्धेमध्ये फायनल मॅच जिंकत प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच मोहन थोरात व अमोल लोखंडे यांनी कॅरम खेळ प्रकारात अनुक्रमे प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावला आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या या कामगिरीबाबत सर्व स्तरातून कौतुक होत आहे.